नमस्कार, आज मी आपल्याला दाखवणार आहे इन्स्टंट डोसाची रेसिपी, ज्यामध्ये आपण दह्याचं किंवा इनोचा किंवा सोड्याचा अजिबात वापर करणार नाही. झटपट आणि कमी साहित्यात मस्त टेस्टी असा डोसा आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक मीडियम आकाराचा बटाटा लागणार आहे, जे आपण बारीक खिसणीने खिसून घ्यायचा आहे. बारीक खिसणीनेच बटाटा खिसून घ्यायचा आहे, ज्यामुळे ते डोसामध्ये एकदम मिक्स व्यवस्थित होईल. आता ह्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. पीठ हे मी आधीच चाळून घेतलं होतं. त्याच वाटीने अर्धा वाटी रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळं डोसाला मस्त एक क्रिस्पीनेस येतो. आता एक वाटी पाणी घालून मी हे व्यवस्थित बॅटर मिक्स करून घेत आहे. आता हे आपण मिक्स करता करता लागेल तसं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता अजून एक वाटी पाणी घालून आपण हे मिक्स करून घेऊयात आणि सगळे घोटाळा व्यवस्थित फोडून घ्यायचा आहे. आपल्याला हे बॅटर एकदम पातळ ताकासारखं हवं आहे. आता हे बॅटर अजूनसुद्धा घट्ट आहे, त्यामुळं अजून एक वाटी आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. टोटल एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी रवा, ह्यासाठी आपण म्हणजे 1.5 वाटीसाठी आपण 3 वाटी पाणी घालणार आहोत. आता बघा, मस्त ताकासारखं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूयात. त्यासाठी अर्धा चमचा जिरं घालायचा आहे, अर्धा चमचा खिसलेला आलं घालायचं आहे, 2 ते 3 लाल मिरच्या मी चिरून घातलेला आहे, तुम्ही लाल तिखट पण घालू शकता. कढीपत्ता काही चिरून घातलेला आहे, 1 चमचा तीळ घातलेला आहे आणि अर्धा चमचा मस्त टेस्ट येण्यासाठी चाट मसाला वापरते आणि एक लिंबाचा रस घातलेला आहे आणि भरपूर कोथिंबीर. तिळामुळे मस्त डोस्यामध्ये क्रिस्पीनेस येतो. आता हे सगळे मसाले चवीपुरता मीठ घालून मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता डोसाचा तवा आपल्याला गरम करायला ठेवायचा आहे. पूर्ण तवा गरम झाल्यावरच आपल्याला डोसा घालून घ्यायचे आहेत. आता हे आपलं बॅटर मस्त तयार आहे. आता आपला तवा गरम झालेला आहे आणि हे बॅटर आधी घालण्याआधी व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपल्याला घालायचं आहे. तुम्ही बघू शकता, गॅस मोठं ठेवूनच आपल्याला डोसा घालायचा आहे, म्हणजे मस्त जाळी पडतील त्याच्यावर. आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे डोसा भाजून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता, आता वरचा भाग कोरडं झालं आहे, त्यामुळे मी ह्याला तेल लावून घेत आहे. तेल, तूप, बटर तुमच्या आवडीनुसार तुम्ही काही लावू शकता. आता मस्त मीडियम फ्लेमवर आपल्याला डोसा मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, आता एक 3 ते 4 मिनटं झालं की आपला डोसा मस्त आपोआप सुटायला सुरू होतं. बघू शकता तुम्ही इथं ते कच्चा बटाटा वापरल्यामुळं कलर ब्राऊन येतो त्याचा. आता अजून एक डोसा मी घालून दाखवते. आपल्याला कापडाने किंवा टिश्यू पेपरने हे तवा मस्त पुसून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने हाय फ्लेमवर डोसा घालून घेऊन परत मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे. अगदी 3 ते 4 मिनिटात मस्त आपले हे डोसा क्रिस्पी बनवून तयार होतात.
तर हे डोसा तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा कुठल्याही चटणी सॉसबरोबर किंवा नुसतंसुद्धा खाल्लं तरी अप्रतिम लागतं. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कसे बनले हे सांगायला विसरू नका. आणि तुमचं मनापूर्वक धन्यवाद, कारण तुम्ही माझ्या व्हिडिओंना चांगले प्रतिसाद देत आहात, त्यामुळे माझे सबस्क्रायबरमध्ये ग्रोथ होत आहे. तर तुमचं प्रेम असंच राहू दे. तुमच्या प्रेमामुळे मला चांगल्या गोष्टी तुमच्यासमोर आणायला प्रोत्साहन मिळतं. तर प्लीज असंच तुमचं प्रेम राहू दे. चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.